या संदर्भामध्ये आदरणीय राज्याचे सगळे प्रमुख यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की आम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार आहोत. या गोकुळच्या संदर्भात मला असं वाटतं की साहेब साहेब आहेत महाडिक साहेब, त्यांचं नेतृत्व जिल्ह्याने स्वीकारलं होतं आणि ते नेतृत्व करतात. म्हणजे गोकुळमध्ये भाजप म्हणून शौमिका महाडिक तिथं संचालिका आहेत आणि त्या नेतृत्व करतात. निश्चितपणे कोल्हापूरच्या विकासासाठी विमानतळ होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी त्या आजूबाजूच्या तीन चार गावांनी या विमानतळ होण्यासाठी आपली स्वतःची जमीन दिलेली आहे. येण्या जाण्यासाठी जी आता गैरसोय होते त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. तांबवाचे लोक असतील, उदयवाडीचे असतील, नेरलीचे लोक असतील, या माध्यमातून राज्य सरकारकडे आदरणीय कलेक्टर साहेबांनी रस्ता बायपासच्या जे अनुदान लागतं, जे पैसे लागतात हस्तांतराचे, ते ऑलरेडी त्यांनी त्या संदर्भात राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे.
काय रणनीती असणार आहे?
या संदर्भामध्ये आदरणीय राज्याचे सगळे प्रमुख यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की आम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार आहोत. आणि या दृष्टिकोनातून जे वरिष्ठ आहेत, कारण मी त्या वरिष्ठांच्या ह्याच्यामध्ये आदरणीय धनंजय महाडिक साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आदरणीय आंबेडकर साहेब असतील, ते प्रमुख जिल्ह्याचे जे आहेत आणि राज्याचे आहेत, या संदर्भामध्ये जे सांगतील त्या पद्धतीने या सर्व निवडणुका होतील.
ज्येष्ठ नेते महाडिक यांनी सांगितलं होतं महादेवराव महाडिकांनी की आम्ही जे येतील त्यांना सोबत घेऊन गोकुळ संदर्भात आम्ही लढाई लढणार आहोत. काय असणार आहे नेमकं त्या निवडणुकीत?
या गोकुळच्या संदर्भात मला असं वाटतं की साहेब साहेब आहेत महाडिक साहेब, त्यांचं नेतृत्व जिल्ह्याने स्वीकारलं होतं आणि ते नेतृत्व करतात, तर त्यांचं स्टेटमेंट हे त्यांचं आहे. पण गोकुळच्या संदर्भात मला असं वाटतं की या संदर्भामध्ये गोकुळमध्ये भाजप म्हणून शौमिका महाडिक तिथं संचालिका आहेत आणि त्या नेतृत्व करतात, त्या संदर्भात हे त्याबद्दल त्या बोलतील असं मला या निमित्तानं वाटतं.
सुरू करावा अशी देखील त्यांची मागणी होती आणि तात्पुरत्या स्वरूपात सुरू करावा असं काहीतरी झाले. नेमकं काय आहे त्याबद्दल तोडगा कायमस्वरूपी निघणार आहे का?
निश्चितपणे कोल्हापूरच्या विकासासाठी विमानतळ होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी त्या आजूबाजूच्या तीन चार गावांनी या विमानतळ होण्यासाठी आपली स्वतःची जमीन दिलेली आहे. त्याचबरोबर या लोकांना येण्या जाण्यासाठी जी आता गैरसोय होते त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. तांबवाचे लोक असतील, उदयवाडीचे असतील, नेरलीचे लोक असतील, या माध्यमातून राज्य सरकारकडे आदरणीय कलेक्टर साहेबांनी रस्ता बायपासच्या जे अनुदान लागतं, जे पैसे लागतात हस्तांतराचे, ते ऑलरेडी त्यांनी त्या संदर्भात राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये जे अवॉर्ड होऊन ज्या लोकांची जमिनी घ्यायची त्या संदर्भामध्ये जी लागणारे अमाऊंट आणि नवीन रस्ता करण्यासाठी लागणारं बजेट, ते ऑलरेडी बजेट मंजूर झालेलं आहे. पण ज्या जमिनी विकत घ्यायच्या त्या संदर्भामध्ये राज्य सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे. लवकरात लवकर या संदर्भामध्ये अलाइनमेंट पूर्ण होऊन हा रस्ता पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासन, कलेक्टर ऑफिस असेल किंवा आम्ही सर्व मंडळी असेल, यामध्ये लक्ष घालून पूर्ण करण्याचा निर्णय मी घेतला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. माहिती म्हणून.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.